नमस्कार, तुम्ही पाहत आहात maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
अल रेहान लहान वयात मोठे स्वप्न, शहबाज यांचा यशस्वी उद्योजकताचा प्रवास. मुंबई, अकबर खान यांची रिपोर्ट. व्यवसाय करण्यासाठी मोठी वयाची गरज नसते, तर जिद्द आणि मेहनतीची आवश्यकता असते, हे अल रेहान ब्रँडचे संस्थापक शहबाज यांनी आपल्या यशाने सिद्ध केले आहे. अवघ्या बारा वर्षाच्या वयात व्यवसाय सुरू करण्याची इच्छा बाळगणाऱ्या शहबाज यांनी अल रेहान ब्रँडची मुहूर्तमेढ रोवली आणि आज हा ब्रँड संपूर्ण देशभरात लोकप्रिय झाला आहे. अल रेहान हा ब्रँड विशेषतः तुर्की आणि दुबई स्टाईल अबया मुस्लिम बुरख्यासाठी प्रसिद्ध असून मुस्लिम महिलांसाठी आकर्षक आणि उच्च प्रतीचे परिधान पुरवणाऱ्या या ब्रँडने देशभरात स्वतःची वेगळीच ओळख निर्माण केली आहे.
तो आप लोगों को thank you so much कि आप लोग इतना हमारा न्यूज़ देख के अल रेहान में आप लोग आए मेरा इंटरव्यू लेने के लिए. आपको सबको बहुत बहुत रमजान मुबारक. और मेरा मेन बोलना ये है कि मार्केट में आजकल ऐसा चल रहा है कि लोग इम्पोर्ट बुरखा अफोर्ड नहीं कर पा रहे, तो हम लोगों ने अभी ये थेरी बनाए हैं, हम लोग खुद दुबई से बना के लेके आ रहे हैं. दुबई, तुर्की, जॉर्डन, हमारे पास हंड्रेड परसेंट इम्पोर्टेड बुरखे आते हैं. तो हमारा ऐसा है कि लोग इंडियन और इम्पोर्टेड में कोई फर्क ना समझे. जैसा लोग इंडियन बेझिझक लेने चले आते हैं, वैसा हमारी शॉप में इम्पोर्टेड भी बेझिझक लेने आ सकते हैं. तो हम लोग ने सबके लिए सफिशिएंट रेट रखा हुआ है. कुछ लोग ऐसा समझते भाई इंडियन बहुत एक्सपेंसिव रहेगा, इनकी शॉप थोड़ा ब्रांड हो गई है तो बहुत एक्सपेंसिव रहेगा, तो ऐसा कुछ भी नहीं है. मैं आपके चैनल के माध्यम से लोगों तक ये मैसेज पहुंचाना चाहता हूँ कि भाई बिंदास आप लोग अल रेहान में आइए, अपने बजट में ले जाइए. और ऐसा ही नहीं है कि खाली यहाँ मुस्लिम जी आ सकते हैं, ऐसा जरा भी नहीं है. यहाँ पे हर धर्म के लोग आ सकते हैं, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई. क्यों? क्योंकि हमारे पास बुरखे छोड़ के कॉट सेट, कफ्तान, तुर्की, जॉर्डन के जो ड्रेसेस आते हैं वो भी हमारी नेक्स्ट ब्रांच में है. तो आप लोग सब बिंदास आ सकते हैं, इसमें कोई इश्यू नहीं है.
सर्वात पहिलं माझं नाव सोनाली कांबळे आहे. या शॉपमध्ये मी साडेतीन वर्ष झाले काम करते इसरा अबायामध्ये आणि इकडचं क्राऊड खूप चांगलं आहे आणि रिस्पॉन्स खूप चांगला आहे, खूप इज्जतशीर आहे. आणि मी हिंदू असल्यामुळे असं कधीच मला वाटलं नाही की मी मुस्लिम शॉपमध्ये आहे की मुस्लिम लोकं मला एकदम बघितल्यावरती त्याचं रिॲक्शन खूप वेगळं असं आहे. नाही, चांगल्यापैकी बोलणं वगैरे आहे, खूप चांगल्यापैकी रिस्पेक्ट वगैरे आहे. रिस्पॉन्स चांगला आहे.
हा जो परिसर आहे तो नेहमी गजबजलेला असतो आणि या परिसराचा बाहेर मार्केटिंग बॅड आहे, तर याबाबत तुम्हाला काही कधी भीती भीती वाटली नाही का?
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही. आणि असं कधी जाणवलं सुद्धा नाही मला की एकदम असं बॅड एक्सपिरियन्स वगैरे काहीच नाही. बाहेर कुठेही मी मोहम्मद रोडला फिरली तरी मला सगळेजण म्हणतात की इसरा आणि अल रिहानमधली मॅनेजर आली इकडे शॉपमध्ये की कुठे बाहेर गेला.
बुरख्यामधल्या कुठल्या कुठल्या क्वालिटीज आणि वेगवेगळ्या व्हरायटीज इकडे आहेत, त्याबद्दल काय सांगा?
अ, बुरख्यामध्ये माझ्याकडे अबाया आहे, परत कॉट सेट्स वगैरे आहे, नंतर म्हणजे भरपूर व्हेरायटीज आहेत बुरख्यामध्ये माझ्याकडे.
झालं.
येणाऱ्या अ, जे कस्टमर्स असतात ते मोस्टली मॉमेडियन असतात, त्यांच्याशी आपण कसं कम्युनिकेशन करता?
हां, नाही, कम्युनिकेशन खूप चांगलं आहे. म्हणजे तेच मी तुम्हाला सांगायचं, म- माझं म्हणण्याचा उद्देश आहे की त्यांचं बोलण्याचं आणि बघण्याचा दृष्टिकोन त्या दृष्टीने नाही आहे की मुस्लिम आणि नॉन मुस्लिम सारखं.
महिलांचं.
एकदम आपण नॉर्मल माणुसकी नात्याने फक्त ते आमच्याशी, माझ्याशी कॉर्डिनेशन वगैरे चांगलं आहे त्यांचं.
ऑनलाइन लेना है.
हमारा तो इंस्टाग्राम चैनल है अल रेहान सेवन एट सिक्स, आप उसको फॉलो करिए. वहाँ जो मोबाइल नंबर है उस पर आप डी एम करिए, आपको all over India delivery free मिलेगी. और जो आप पसंद करेंगे हंड्रेड परसेंट, जो आजकल बड़े बड़े ब्रांड्स में दिखा रहा है, दिखा रहा क्या है, दे रहा क्या है, ऐसा नहीं, जो आप पसंद करेंगे वही देंगे आपको.